गुटख्याची मोठ्या प्रमाणावर होत असलेली तस्करी रोखण्यासाठी शिरपूर तालुका पोलिसांनी धडक कारवाई करत अडुसष्ट लाख किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एच आर पंचावन्न ए ए त्र्याऐंशी पासष्ट क्रमांकाच्या अशोक लेलँड कंटेनरमधून प्रतिबंधित गुटखा मध्य प्रदेश राज्यातील सेनवाकडून शिरपूरकडे येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार शिरपूर तालुका पोलिसांनी हडाखेड सीमा तपासणी नाका येथे नाकाबंदी करून कंटेनर पकडला आहे. तपासादरम्यान वाहनावरील चालकास विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव राजेंद्र सिंग सुरत सिंग, वय वर्ष एकावन्न, व्यवसाय वाहन चालक, राहणार रोहतक हरियाणा असे सांगितले. चालकास ताब्यात घेण्यात आले. कंटेनर उघडल्यावर चारशे अडतीस गोण्या हंसपंप तंबाखू किंमत बावन्न पॉईंट छप्पन लाख रुपये आणि पंधरा लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण अडुसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर सदरील गुटखा महाराष्ट्रात प्रतिबंधित असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर संबंधितांवर शिरपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, संतोष पाटील, अल्ताफ बेग, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, संजय भोई, धनराज गोपाळ, सुनील पवार, रमेश माळी, जयेश मोरे, इसरार फारुकी अशांनी केली आहे. mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.